आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. नियतीचा अद्भुत खेळ! मायाक्का देवीच्या यात्रेसाठी मतदान पुढे, भक्त, नेते, उमेदवारात समाधानाची लाट. जत तालुक्यासह महाराष्ट्रातील अनेक भागातील भाविकांसाठी दिलासादायक ठरलेल्या निर्णयामुळे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची मतदानाची तारीख दोन दिवसांनी पुढे ढकलण्यात आली आहे. या निर्णयामुळे श्री क्षेत्र चिंचली, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव येथील नवसाला पावणारी, श्रद्धेचे माहेरघर मानली जाणारी श्री मायक्का देवीची यात्रा निर्विघ्नपणे पार पडणार असल्याने राजकीय नेते, उमेदवार आणि भाविकांनी समाधान व्यक्त करत देवीप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, गोवा व तामिळनाडू येथून लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री मायक्का देवीची यात्रा दिनांक एक फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. यात्रेतील सर्वात महत्त्वाचा दिवस दिनांक पाच फेब्रुवारी म्हणजेच महानैवेद्य बोनी दाखवण्याचा मुख्य दिवस. याच दिवशी महाराष्ट्रात जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीचे मतदान निश्चित झाल्याने भाविकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. या पार्श्वभूमीवर माजी आमदार श्री प्रकाश शेंडगे, भाजप आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी मतदानाची तारीख दोन दिवस पुढे ढकलण्याची मागणी राज्य निवडणूक आयोगाकडे लेखी स्वरूपात केली होती. निवडणूक आयोगाने संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून यात्रेस जाणाऱ्या भाविकांची माहिती मागवली असता सर्वच जिल्ह्याकडून सकारात्मक अहवाल प्राप्त झाला. मात्र दिनांक दहा फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या माध्यमिक शालांत परीक्षेचे कारण देत आयोगाने ही मागणी अमान्य केली होती. त्यामुळे गाव पातळीवर एक ते चार फेब्रुवारी दरम्यान नियोजन करून बोनी दाखवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तरीही यात्रेचा आणि मतदानाचा एकाच दिवशीचा योग निवडणूक प्रक्रियेवर परिणाम करू शकतो या शक्यतेने राजकीय नेते, उमेदवार व कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता होती. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनानंतर राज्यात तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला. या कारणास्तव राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या मतदान तारखेत बदल करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दिनांक पाच फेब्रुवारीऐवजी दिनांक सात फेब्रुवारी रोजी मतदान, दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी मतमोजणी जाहीर करण्यात आली. या बदलामुळे दिनांक पाच फेब्रुवारी रोजीच होणारी श्री मायका देवीची यात्रा आणि महानैवेद्य निर्विघ्न पार पडण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. जे काम आमदार आणि आयोगाकडून झाले नाही ते नियतीच्या एका घटनेने झाले अशी चर्चा सर्वत्र रंगताना दिसत आहे. भक्तांसाठी हा दिलासादायक योग नियतीचा खेळ की देवीची कृपा असा प्रश्न उपस्थित करत परिसरात श्रद्धा, समाधान आणि कृतज्ञतेचे वातावरण निर्माण झाले आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.